जर जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर इथल्या शासनानं काही वेडावाकडा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रत्युत्तर इथला ओबीसी देईल. मग ते सरकार कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे, याच्याशी आमचं काहीही देणं घेणं राहणार नाही. या जरांगेला अंतरवली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, Mumbai कडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे. जे Beed शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या Beed शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी Maharashtra ची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Mumbai मध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत. या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगे पाटलांना Mumbai ला जाऊन करायचा आहे. काही पडलेलं नाही यांना देणं घेणं. शरद पवारांना पडलंय की येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षापासून दूर गेलेला ओबीसी आपल्याकडे कसा येईल, आणि जरांगे पाटलांना पडलंय की Beed शहरामध्ये ज्या पद्धतीनं मी दहशत निर्माण केली त्याच पद्धतीनं मला Mumbai मध्ये जाऊन दहशत निर्माण करायची आहे. शरद पवार ही शुद्ध भामटेगिरी आहे. Maharashtra तल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे.
असणार आहे, तुम्ही काय करता, काय
हे बघा, गेल्या आठवड्याभरापासून मी सातारा, सांगली या शहरा या जिल्ह्यामध्ये फिरलोय. काल मी Beed जिल्ह्यातल्या शिरूर कासार तालुक्यात फिरलोय. आज मी गेवराई तालुक्यामध्ये जातोय. उद्या मी परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड वगैरे परिसरात जातोय. परवा नांदेडला जातोय, लातूरला जातोय. आणि मी ओबीसी बांधवांच्या मी काय प्रतिक्रिया आहेत, काय म्हणणं आहे हे जाणून घेतोय. पण येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये हे बघा, जरांगे Mumbai ला चाललाय म्हणून काउंटर आंदोलन आम्ही देणार नाही आहोत. आम्ही Maharashtra तल्या आमच्या ओबीसी बांधवांना एकत्र करण्याचा प्रयत्न निश्चित करू. जर जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर इथल्या शासनानं काही वेडावाकडा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रत्युत्तर इथला ओबीसी देईल. मग ते सरकार कुणाचं आहे, कुठल्या पक्षाचं आहे, याच्याशी आमचं काहीही देणं घेणं राहणार नाही. येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये गावगाड्यातला ओबीसी या सरकारला किंवा विरोधकांना जशाच तसं उत्तर दिल्यावाचून राहणार नाही. का ओबीसी हा कधीही कुणाला चेतावणी देत नाही किंवा Maharashtra तलं कधीही वातावरण बिघडवत नाही. Maharashtra चं वातावरण बिघडवलं कुणी, बेकायदा मागण्या केल्या कुणी, घेईन तर ओबीसीमधूनच घेईन, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं कुणी, ओबीसींची घरदारं जाळली कुणी, ओबीसींच्या लोकांवर हल्ले केले कुणी, मग आता एकोणतीसला Mumbai त जाऊन Mumbai ची जाळपोळ करायची आहे का यांना? गुप्तचर विभागाला, Mumbai च्या Maharashtra च्या गृह विभागाला माझं सांगणं आहे की तुमच्याकडं गुप्तचर विभागाचा रिपोर्ट असेलच. या जरांगेला अंतरवली सराटीमध्ये उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या, Mumbai कडे एकोणतीसच्या तारखेला जाऊ देऊ नका, अशी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे. खरं तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोग आणि त्या आरक्षणाच्या मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावला की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार. ही शुद्ध भामटेगिरी आहे. Maharashtra तल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं Maharashtra चे मुख्यमंत्री पदावर शरदचंद्रजी पवार होता. हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही, हे मी जबाबदारीनं Maharashtra तल्या ओबीसींना सांगू इच्छितो. आणि मग जरांगे पाटील Mumbai ला जाणं, तुम्हाला खरं सांगायचं, जे Beed शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या Beed शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी Maharashtra ची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Mumbai मध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत.
कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धाम धूमधडाक्यात Mumbai मध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची, हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे. मला वाटतंय जरांगे पाटील त्यांची ती बीडमधली सर्व जाळपोळ, ते आरोपी कोण आहेत, कुठं आहेत ते आरोपी, त्या आरोपींना शिक्षा झाली का, का ते मोकाट फिरतायत? माझी Maharashtra च्या गृहमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून विनंती आहे, या जरांगे पाटलांना परत त्या अंतरवलीमध्ये परत काय उपोषण करायचं, काय आंदोलन करायचं ते करू द्या, पण Maharashtra मधलं जे काही सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगे पाटलांना Mumbai ला जाऊन करायचा आहे. काही पडलेलं नाही यांना देणं घेणं. शरद पवारांना पडलंय की येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षापासून दूर गेलेला ओबीसी आपल्याकडे कसा येईल, आणि जरांगे पाटलांना पडलंय की Beed शहरामध्ये ज्या पद्धतीनं मी दहशत निर्माण केली त्याच पद्धतीनं मला Mumbai मध्ये जाऊन दहशत निर्माण करायची आहे. गावोगावच्या सगळ्या लोकांना ते आव्हान करतायत का हो ओबीसीनी कधी या Maharashtra च्या विरोधामध्ये एखादं आंदोलन केलं, एखादी जाळपोळ केली, एखादी बंड केलं ओबीसीच्या कुठल्या नेत्यानं? हे ह्या Maharashtra मधले कर्ते धर्ते हेच आहेत आणि Maharashtra चं वातावरण बिघडवणे हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटील आणि शरदचंद्रजी पवारांचा आहे. याच शरदचंद्रजी पवारांनी या जरांगेला, जरांगे नावाच्या बबड्याला, मी दोन दिवसापासून म्हणतोय की जरांगे नावाच्या बबड्याला एवढं मोठं करण्याचं काम कुणी केलं पवार साहेब? गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या Maharashtra मध्ये जरांगे नावाचं हे जे काही वातावरण केलं ते त्याला जबाबदार हे पाप शरदचंद्रजी पवारांचं आहे. त्यामुळे तुम्ही आता मंडल यात्रा काढून कुठली उपरती आणि कुठलं हे पाप क्षालन करायला तुम्ही चाललेले आहात, त्यामुळे हा लबाडपणा आहे शरदचंद्रजी पवारांचा.